हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New S T stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क बहात्तर बहात्तर ब्याऐंशी बहात्तर सत्तावीस आणि सत्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर सोळा पंचवीस. कुरुंदवाड येथील श्रीदत्त कनिष्ठ महाविद्यालयात माजी विद्यार्थी माजी सैनिक मेळावा. नवभारत शिक्षण मंडळ सांगली संचालित श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय कुरुंदवाड येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये माजी विद्यार्थी माजी सैनिक मेळावा घेण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये महाविद्यालयामध्ये शिक्षण घेतलेले माजी विद्यार्थी व भारतीय सैन्यांमधून सेवा बजावून निवृत्त झालेल्या अथवा कार्यरत असणाऱ्या सैनिकांचा माजी विद्यार्थी म्हणून माजी विद्यार्थी माजी सैनिक मेळावा आयोजित करण्यात आला होता. महाविद्यालयामध्ये माजी विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारचे मनोरंजनात्मक खेळ व प्रश्नमंजुषा घेण्यात आली. आपली सेवा बजावत असताना आलेल्या प्रसंगाचे व महाविद्यालयातील शैक्षणिक जीवनातले अनुभव यावेळी सर्वांनी व्यक्त केले. अनेक वर्षापासून सैन्यांमध्ये सेवा बजावत असताना या महाविद्यालयाने दिलेल्या शिक्षणाच्या जोरावरती यशस्वीरित्या सेवा देण्यात यशस्वी झाल्याच्या भावना यावेळी बोलताना व्यक्त केल्या. सर्वच माजी सैनिक माजी विद्यार्थी हे आपल्या सैन्य दलातील पोशाखावरती आल्याने एक वेगळीच झलक पाहावयास मिळाली. या अनोख्या उपक्रमाने भारतीय सैन्य दलामध्ये सेवा देण्यासाठी प्रयत्न करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांना आधार व उभारी मिळेल असे या प्रसंगावरून दिसून येत होतं. सैन्यातील भरतीसाठी आवश्यक असणारे सर्व मार्गदर्शन मोफत देण्याचे यावेळी उपस्थितांनी व्यक्त केले. उपस्थित सर्व मान्यवरांना एन सी सी विद्यार्थ्यांकडून सॅल्यूट व औक्षण करण्यात आलं. या मेळाव्याचे आयोजन लेफ्टनंट व्ही एस थोरात यांनी केलं होतं. मनोरंजनात्मक खेळ व प्रश्नमंजुषा सहाय्यक शिक्षक बी टी शिंदे यांनी केलं. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष रावसाहेब पाटील, सदस्य देवराज मगदुम, विनिया घोरपडे, उपशिक्षणाधिकारी अजय पाटील, महाविद्यालयाचे प्राचार्य आर जे पाटील यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. ठेवा आणि आम्हाला हे.